वार्ताहर यांनी अरुण काका भणगे यांच्या वाढदिवसानिमित्त सरांनी शुभेच्छापर जे भाषण केलं विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक आमदार राम शिंदे साहेबांनी, तर त्या भाषणाचा चुकीचा त्यांच्या वाक्याची मोडतोड करून वृत्त छापलं आणि ते वृत्त छापल्यामुळं त्याच्या खाली येणाऱ्या सोशल मीडियावरच्या प्रतिक्रिया अतिशय घाणेरड्या स्वरूपात, अश्लील स्वरूपामध्ये त्या आल्या होत्या. आम्ही संपादक आणि त्या संबंधित वार्ताहराला प्रश्न विचारून हे चुकीचं आहे, तर त्यांनी आज त्यांचा माफीनामा वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केलेला आहे की अनावधानाने आमच्याकडून झालेला आहे. परंतु त्या ज्या काही प्रतिक्रिया आल्या त्या फेक अकाउंटच्या माध्यमातून आलेल्या आहेत. परंतु आमचं निवेदन प्रशासनाला असं आहे की फेक अकाउंट त्यांनी शोधून काढावं आणि वारंवार होणारा हा काही त्रास आहे जनतेला किंवा सामान्य कार्यकर्त्याला तोही दूर होईल. आणि आमच्या सर्व कर्जत भाजपाच्या भावना अतिशय तीव्र आहेत, त्याच्यामुळं हा जो कोणी फेक अकाउंट आयडीनं प्रतिक्रिया देत असेल, जी काही प्रतिक्रिया दिली ती राम शिंदे साहेबांच्या आईच्या संदर्भात दिलेली आणि अत्यंत अश्लील हीन दर्जाची आहे. त्यामुळं प्रशासनानंही ही गोष्ट गांभीर्यानं लक्षात घेऊन लवकरात लवकर त्याचा तपास करावा अशी मी प्रशासनाला विनंती करतो. अन्यथा आम्हाला अन्य मार्गाचा अवलंब करावा लागेल.
आणि आम्ही याच्यावर गुन्हा दाखल करून याचा अकाउंट, फेक अकाउंट जे आहे ते शोधून काढून आरोपीविरुद्ध कडक कारवाई लवकरात लवकर करू.